धनी केला मंडपा नेटला सोडलो नाही बाबा.
बाई मी निघाली, बाई निघाली, निघाली यात्रेला. बाई
निघाली यात्रेला बाई, बाई मी निघाली, निघाली यात्रेला, निघाली यात्रेला. हा निघाली यात्रेला. कुकडे चालली रे? कोणी कोणी तरी सांभाळ यात्रेला, कोणी कोणी तरी सांभाळ गोतड्याला. अरे हो, एकही नको सोडू तू या एटातला, एकही नको सोडू एटातला.
कसे दिसतो आम्ही?
चंद्रकली
मला सोडताना ना कधी?
नाही नाही
खरं सोडताना मग तुम्हाला एक गाणं म्हणू मी.
घंटा भऱ्यात गेला पाहतो.
परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़.
वा इंगडे बाय तो वा पातोंडे वासळा इंगडे बा धरला.
येता जाता माझी मस्करी करतो, दही दूध खाऊ निया जातो.
हा
कानारे कानारे नको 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 नको, पदराला धरू नको, पदराला धरू नको.
बारे मिसूर नाही
तू कृष्ण काळा मी राधा,
गोरी
तुझी माझी जोडी जमेल खूप खूप खूप. कानारे
कानारे धरू नको, कानारे कानारे नको नको, पदराला धरू नको, पदराला धरू नको, पदराला धरू नको, पदराला धरू नको, कानारे कानारे नको नको, कानारे कानारे नको नको, पदराला धरू नको, पदराला धरू नको, पदराला धरू नको, पदराला धरू नको, कान
काना रे काना रे रडू नको, काना रे काना रे लपू नको,
वा हात सोड माझा,
धरू नको.
पदराला धरू नको, पदराला धरू नको, पदराला धरू नको, पदराला धरू. बाबा रे
आता धनी तर लयच पटला बाबा.
आता बापा ए बरं आहे ए खाली बस. बापा आता जमला बाई तू बजेट,
ये मला ये.
आता जमली जोडी तुमची. वा हरी हरी. काय सांगा कोणती इजार घालेला भारत पाकिस्तान दिसून राहिलं इथं.
संगतीवरती गिलास जमा करून आणली वाटते.
सीताराम पांडे यांच्याकडून या भारुडाला शंभर रुपये मिळाले, धन्यवाद.
वा वा वा. आजी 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 बाजूला
बुवा बुवा.
मग मग हे पैसे घ्या ते काही.
विपुल काळे या भारुडाकरता शंभर रुपये मिळाले, धन्यवाद.
प्रकाश भाऊ काळे यांच्याकडून भारुडाला शंभर रुपये. त्याचा बाप पुण्यवान, त्याचा लेक करे दान, लेक करे दान, त्याचा लेक करे दान. हा काय
लक्ष्मण इंगळे यांच्याकडून पन्नास रुपये या भारूड.
काळी द्या, काळी द्या एखादी. बापा रे, काय नाव आहे? नाव सांगत जा.
गजानन काळे यांच्याकडून पन्नास रुपये या भारूड.
विष्णू भाऊ अकरे यांच्याकडून पन्नास रुपये. हा, आवाज देत जा मग कोणाचा झालं काय? हा हा अशी
मला काय लग्न करते का?
माये पैसे बाबाजवळ आहे, तिचे पैसे तर हिच्या पाकिटात आहे.
पैसे गड्डी गड्डी.
काय लावलं रे बाबा तुम्ही? नाही काय आहे त्याच्यात दोघायचं तुमचं कुपीत? बापा रे
खारीक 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 बदाम आहे ते, खारीक बदाम.
बापा,
साहेबराव गणेश यांच्याकडून पन्नास रुपये.
आजी उडली.
गजानन भाऊ गवाडे यांच्याकडून पन्नास रुपये.
अरे पोरा मागे खरक रे, मागे खरक ना, मागे खरक, पुढे नको येऊ.
एकनाथ भाऊ पाटोल यांच्याकडून पन्नास रुपये.
ए, चुपचाप बसा रे.
विठ्ठल भाऊ पाटोल यांच्याकडून पन्नास किलो पन्नास रुपये.
धन्यवाद. संतोष भाऊ राऊत, संतोष भाऊ राऊत यांच्याकडून पन्नास रुपये. हा आजी
आजी रिकामी असते उवा काढायला.
हा मुकाला म्हणते कुठून, हा गेला इथून, यानं मार्ग काढला कुठून?
हे काय बा आजी बा परताय काय?
आजी असा बुवा, आजी परान वाजते बुवा. आजी व बरदोळा महाराज लेटर
ऐ मीठ आणि मीठ
हे कोरफळ खाल्ली म्हणून कळू लागलं. अ बाई, आता इथे इथे
ये नको रे. मस्त जोडी आहे गडे हो तुमची. वा आजी वा. हम्म. इकडे पक्षी म्हणून
उभी राही ना
भांडणं नका करू रे.
मी काय म्हणतो
हा काय म्हणता हे आजी?
आजी, डुम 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 दोन हा.
असं लय लाडाची आहे बा.
ते आम्हाला अटकून नाही राहिले, आठ दिवस झाले. आता जमलं तिथं.
बापा काठेवाला
आम्हाला त्रास देऊन राहिले, आठ दिवस झाले. घेऊन जा तुमच्या संग भाऊ तिकडे. हे इथं लय घाण आणलं दसरा नगर मध्ये.
मी काय म्हणतो, हे काय चालू आहे महाराज? हे काय चालू आहे?
हे सप्ताह पारायण रामायण
सप्ताह हो सप्ताह.
सप्ताह रामायण.
अरे हत, अरे मुका झालो.
वाचा गेली मुका झालो, वाचा गेली मुका झालो, वाचा गेली मुका वाचा गेली,
मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली,
मुका झालो वाचा गेली, झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली. मागे रे त्याच्या मागे आहे ना.
मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली,
होतो पंडित महाज्ञानी.
होतो पंडित महाज्ञानी, ग्रंथ षडशास्त्र पुराणी, दादाचारी वेद मुखोद्गत वाणी, गर्वामध्ये झाली रे सर्व हानी.
वा
सहा शास्त्र अठरा पुराण माझ्या मुकुटवर होते, पण मला गर्व झालता. कशाचा? कोणाला सत्तेचा, कोणाला पैसेचा, कोणाला मानापानाचा गर्व होते ना? होते की नाही? तू आलास का रे?
आजी बुवा तोच बुवा तोच बुवा. मुका झाले वाचा गेली, झालं वाचा गेली, मुका झालं वाचा गेली, झालं वाचा गेली.
वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली.
कोसळायला गर्व झालता. काय?